संक्रांतीपूर्वीच पतंगाच्या नायलॉन मांजामुळे सोमवारी रत्नापिंपरी येथील एका वायरमनच्या डोळ्यावरील भाग व नाकाचा भाग कापला गेला आहे. त्यामुळे पालिकेने आज शहरातील नायलॉन विक्री करणाऱ्या दुकानांवर धाडी टाकून नायलॉन मांजाच्या बारा रहाटी जप्त केल्या आहेत. सोमवारी सायंकाळी रत्नपिंपरी येथील वायरमन पंकज देवराम पाटील हे मोटरसायकलने ड्युटी आटोपून अमळनेरकडे येत असताना पैलाड भागातील काही मुले रस्त्यावरच पतंग उडवत होते. पतंग अडकल्याने रस्त्यात नायलॉन मांजा आडवा आला. धागा दिसत नसल्याने तो पंकजच्या डोळ्याजवळ लागल्याने डोळ्याजवळ आणि नाकावर कापले गेले. धागा थोडा खाली आला असता तर गळा कापला जाऊन जीवावरही बेतले असते. पंकज सध्या दवाखान्यात उपचार घेत आहे. त्यामुळे पालिकेच्या राधेश्याम अग्रवाल, जगदीश बिराडे, सुरेश चव्हाण, जयदीप गजरे यांनी विविध दुकानांवर धाडी टाकून नायलॉन मांजाच्या बारा रहाटी जप्त केल्या आहेत. तर एका महिलेने पालिकेच्या पथकाला पाहताच दरवाजा लावून घेतला व नायलॉन मांजाचा साठा लपवून ठेवला. फक्त तीन रहाटी काढून दिल्याचे कर्मचाऱ्यांनी सांगितले. दरम्यान एक विशेष पथक नेमून बंदी असलेल्या नायलॉन मांजाच्या दुकानावर धाडी टाकण्याचे व कारवाईचे आदेश दिले आहेत. पालकांनी देखील आपल्या मुलांना याबाबत सूचना द्याव्यात. घंटागाड्यांच्या माध्यमातून जनजागृती केली जाईल असे मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांनी सांगितले. तर पोलिसांचे फिरते पथक नेमले असून नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जातील, तर रस्त्यात पतंग उडवणाऱ्यांवर देखील कारवाई केली जाईल असे पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांनी सांगितले. तालुक्यातील रामेश्वर बुद्रुक येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. नामदार अनिल पाटील यांच्या प्रयत्नांनी ही विकास कामे मंजूर झाली आहेत. यात शेतरस्ता खडीकरण, गाव दरवाजा बांधणे या कामांचे भूमिपूजन, तर रामेश्वर ते सारबेटेपर्यंत रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे, बंधारा बांधणे, पाणी पुरवठा योजना करणे या कामांचे लोकार्पण करण्यात आले. अमळनेर शहरातील बागवान जमातीचा बावीसावा जिल्हास्तरीय सामूहिक विवाह सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. यावेळी हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीत पंधरा जोडपी विवाहबद्ध झाली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार भाईदास पाटील यांची उपस्थिती होती. त्यांनी वायफळ खर्चाला आळा घालण्यासाठी सामूहिक विवाह ही काळाची गरज असून बागवान जमात नियमितपणे हा उपक्रम राबवित असल्याने या जमातीचे तोंड भरून कौतुक केले व विवाहबद्ध झालेल्या नवदाम्पत्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पंच कमिटीचे अध्यक्ष हाजी सलीम बाबूलाल बागवान, उपाध्यक्ष हाशिम मोहम्मद हनीफ बागवान तसेच सदस्य यासह समाज बांधवांनी परिश्रम घेतले. यावेळी माजी नगरसेवक नरेंद्र संदानशिव, अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत हे उपस्थित होते.
शहरातील जी एस हायस्कूलचे मुख्याध्यापक बी एस पाटील यांना महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनतर्फे राज्यस्तरीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. नुकतेच धुळे येथे सन्मान कर्तृत्वाचा अंतर्गत राज्यस्तरीय शिक्षक पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. खासदार संजय राऊत, खासदार विनायक राऊत, धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या राज्याध्यक्षा शुभांगी पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार मिळाल्याबद्दल मुख्याध्यापक बी एस पाटील यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर नगर परिषदेचे प्रशासन अधिकारी संजय चौधरी हे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सदोतीस वर्ष प्रदीर्घ सेवा करून सेवानिवृत्त झाल्याने त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन शहरातील इंदिरा भवन येथे अमळनेर नगर परिषदेचे समस्त अधिकारी, कर्मचारी व श्री छत्रपती शिवाजी महाराज गार्डन ग्रुपतर्फे करण्यात आले होते. प्रशासन अधिकारी चौधरी यांच्या कार्याबद्दल उपस्थित प्रत्येकाने कौतुकास्पद उद्गार यावेळी काढले. यावेळी माजी कुलगुरू प्राध्यापक शिवाजीराव पाटील, माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, माजी आमदार शिरीष चौधरी, माजी आमदार स्मिता वाघ, जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील, नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक चेतन राजपूत यांनी केले. सूत्रसंचालन संजय पाटील यांनी केले. सहा व सात जानेवारी रोजी पार जुनागड येथे संपन्न झालेल्या चौथ्या भारतीय सायन्स टेक्नो फेस्टिवलमध्ये वावडे येथील बीबी ठाकरे हायस्कूलचे उपक्रमशील विज्ञान शिक्षक निरंजन पेंढारे यांना National Best Science Teacher Award देण्यात आला. भारतीय सायन्स टेक्नो फेस्टिवलतर्फे देशभरातून एकूण अकरा उपक्रमशील विज्ञान शिक्षकांना हा पुरस्कार देण्यात आला. यामुळे पेंढारे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. नगर येथे आयोजित शालेय राज्यस्तरीय कुराश स्पर्धेत नाशिक विभागाचे प्रतिनिधित्व करत स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलची खेळाडू तृष्णा मनोज वाघ हिने चव्वेचाळीस किलो वजन गटात सुवर्णपदक प्राप्त करून दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी तिची महाराष्ट्र संघात निवड करण्यात आली आहे. तृष्णा वाघ हिला सुवर्णपदक व सन्मानचिन्ह देऊन अहमदनगर जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीप दिघे यांच्या हस्ते गौरविण्यात आले. दिल्ली येथे अकरा ते सोळा जानेवारी दरम्यान राष्ट्रीय स्पर्धा संपन्न होणार आहेत. तृष्णा हिला क्रीडा शिक्षक योगेश पाटील व सुनील करंदीकर यांनी मार्गदर्शन केले. शाळेचे चेअरमन नीरज अग्रवाल, मुख्याध्यापक विनोद अमृतकर यांनी तृष्णा हिचे भरभरून कौतुक केले.
खानदेश शिक्षण मंडळ संचलित डी आर कन्या शाळेची विद्यार्थिनी मनीषा गणेश मराठे हिने चौदा वर्षाखालील राज्यस्तरीय कुराश स्पर्धेत सुवर्ण पदक प्राप्त केले आहे. अहमदनगर येथे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व महाराष्ट्र कुराश असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शालेय राज्यस्तरीय कुराश स्पर्धेत नाशिक विभागाचे प्रतिनिधित्व करत मनीषा मराठे हिने चौदा वर्षाखालील स्पर्धेत हे यश मिळवले असून दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी तिची महाराष्ट्र संघात निवड करण्यात आली आहे. मराठे हिच्या यशासाठी क्रीडा शिक्षिका आर एस सोनवणे व जे व्ही बाविस्कर यांचे मार्गदर्शन लाभले.